श्री स्वामी समर्थ. ओम स्वामिनीवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तुमचा दिवस आनंदाने आणि उत्साहाने भरलेला असो ही स्वामीचरणी प्रार्थना. कधी तुम्ही पण असे अनुभव केले आहेत का की अचानक तुम्हाला खूप काही एकटे वाटत आहे, मनातील विचार खूप काही नकारात्मक झाले आहेत, कुठलीही गोष्ट किंवा कुठल्याही कामात तुमचे मन लागत नाही, कित्येकदा खूप काम असूनही त्या कामाला करण्याची इच्छा होत नाही, घरातील संपूर्ण वातावरण नकारात्मक झालेले असते आणि खूप काही वादविवाद होऊ लागतात, छोट्या छोट्या गोष्टींवरून वादविवाद वाढू लागतात. जर असे लक्षण तुम्ही घरात पाहत असाल तर नक्कीच तुमच्या घरावर नजरेचा दोष झाला आहे असे समजावे. कधीकधी तुम्हाला खूप काही छोट्या गोष्टींनी सुद्धा मोठे त्रास वाटू लागतात. डोके दुखणे, आळस येणे, खूप काही कंटाळा येणे किंवा खूप बेचैन होऊन जाणे. त्यासाठी तुम्ही दवाखान्यात जाऊन औषधोपचार घेऊनही तुम्हाला फरक पडत नाही. कित्येक पैसा काही टेस्टमध्ये सुद्धा निघून जातो आणि पुन्हा मनस्ताप होतो. असे कधी तुम्ही अनुभव केले आहे? जर त्या टेस्टमध्ये काहीच, ज्या काही टेस्ट तुम्ही केल्या आहेत त्यात काहीही निघत नाही, काहीही दोष निघत नाही, तेव्हा समजून जा की तुम्हाला नजरेची बाधा झालेली आहे किंवा घरावर काहीतरी नजर बाधा आहे. डोक्यावरील केस गळती जास्त प्रमाणात होत आहे का? तुमच्या डोळ्याखाली खूप काही काळी वर्तुळे दिसून येत आहेत का? कुठल्याही कामाची इच्छा होत नाही का? बेचैन होते का? मळमळल्यासारखे होते का? कधीकधी खूप काही एकांतात राहावेसे वाटते का? जर तुमच्यातही ही लक्षणं दिसून येत असतील तर समजून जा की तुम्हाला नजर झाली आहे. घरातील वातावरण निरंतर ताणतणाव आणि खूप काही अशा पद्धतीने वाटते की घरात नकोसे वाटू लागते. बाहेरून येताच घरात येण्याची इच्छा होत नाही. ज्या ठिकाणी तुम्ही काम करता, मग ते ऑफिस असो की तुमचा एखादा व्यवसाय असो, त्या ठिकाणीसुद्धा तुमचे मन लागत नाही. हवी तशी प्रगती थांबवल्यासारखी वाटते. असे कधी तुमच्यासोबत झाले आहे का किंवा होत आहे का? तर पुढील हा संपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. ही माहिती तुमच्यासाठी आहे. अगदी साधे उपाय आणि काही साध्या गोष्टी केल्यावर तुम्ही या सर्व गोष्टीतून बाहेर पडू शकता. यासाठी सर्वप्रथम तुम्ही सकाळी लवकर उठणे सुरू करा. तुम्ही स्वतःत एक ऊर्जा प्राप्त कराल.
दुसरे, मीठ टाकून हप्त्यातून दोनदा तरी आंघोळ करा, स्नान करा. तुम्हाला हे केल्याने हलके वाटू लागेल आणि मन प्रसन्न होत राहील. कधीच केले नसेल तर करून पहा. त्याचप्रमाणे सकाळच्या वेळेस नाही तर दुपारच्या वेळेस घरात मीठ टाकून थोडे गोमूत्र टाकून घराला पोछा लावा, म्हणजे पुसून घ्या. 5 ते 5:30 या दरम्यान घर पुसून नंतर छान देवाजवळ उदबत्ती लावून, दिवा लावून प्रार्थना करा, तुमच्या घरात होणाऱ्या कलहांपासून तुम्हाला दूर करा म्हणून. तुम्हाला नक्कीच फायदा जाणवू लागेल. हळूहळू करून काही दिवसातच निराशा दूर होऊ लागेल आणि तुम्हाला सकारात्मकता प्राप्त होऊ लागेल. प्रत्येक कार्यात मन लागू लागेल. आणि त्याचप्रमाणे एखादी आवडती वस्तू किंवा गुण तुमच्यात असताना त्या गुणाचा उपयोग करा, कारण त्यामुळे तुम्हाला अधिक प्रसन्न वाटू लागते. जसे कोणाला रांगोळी काढणे आवडते, तर कुणाला झाडांना पाणी वगैरे देणे आवडते, कुणाला त्या झाडांची जोपासना करणे आवडते. असे विविध उपक्रम जे तुम्ही आपल्या मनासाठी प्रसन्न करण्यासाठी तरीही तुम्हाला प्रसन्न वाटू लागेल आणि काही दिवसातच तुम्ही तुमच्या पूर्वीच्या दिवसांपेक्षा आनंदी दिवस पाहाल.
केलेत.
तुम्ही जर खूप दिवसांपासून कोणत्या मंदिरांमध्ये गेला नसाल तर नक्कीच संध्याकाळच्या वेळेस किंवा जमल्यास सकाळच्या वेळेस मंदिरात जाऊन थोड्या वेळ शांततेने तिथे बसा. थोड्या वेळेतच तुम्हाला सकारात्मक ऊर्जा जाणवू लागेल, कारण प्रत्येक मंदिरात ही अवतीभोवती सकारात्मक ऊर्जा असते. आपण तिथे थोडा वेळ घालवल्यावर ती ऊर्जा आपल्यात सामायिक होते. उपाय फार साधे वाटत असतील, पण ते खूप काही असरकारक आहेत. एवढेही करून कधीकधी काही त्रास होत असेल तर तुमच्या इथे ज्यांना कुणाला नजर वगैरे काढता येते त्यांच्या हातून नजर काढून घ्या, किंवा इतर कुणीही तुमची दृष्ट नजर काढण्यासाठी नसेल तर स्वतःच आपल्या हातात मीठ घेऊन 7 वेळा डोक्यावरून ओवाळा आणि ते मीठ बेसिंगमध्ये हात धुवून टाका. त्या मिठाला नजर काढत असताना पाहू नका. मुठ्ठी बंद करा आणि तसाच तो हात नळाखाली नेतानाच मुठ्ठी उघडा आणि ते मीठ त्या पाण्यात वाहून जाऊ द्या. हे करत असताना त्या मिठावर तुमची नजर जाऊ देऊ नका, यामुळेही तुमची नजर उतरून जाते.
तुम्ही काही काळातच पाहाल की तुम्हाला जे काही त्रास होत आहेत ते थांबत आहेत. अनुभव करून पहा. दवाखान्यात विनाकारण वाया जाणारा अनावश्यक खर्च टाळला जाईल. तुम्हाला पूर्वीपेक्षाही आनंदी वाटू लागेल आणि तुम्हाला ज्या काही गोष्टी करायला आवडतात त्या गोष्टी करणे सुरू करा. यामुळे तुमचे मन अधिक प्रसन्न राहील. तुमचे तुमच्या कामात मन लागू लागेल. जे काही नजरबाधा उतरवण्याचे उपाय इथे सांगितले गेले आहेत त्यासोबतच गुलाबजल हे तुम्ही थोडे तुमच्या दरवाजाच्या उंबरठ्यावर शिंपडावे. यामुळे नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करणार नाही. हळदीच्या पाण्यासोबत हे टाकल्यास अधिक उत्तम. गुरुवारी तर हा उपाय नक्की करा. यामुळे लक्ष्मी देखील आकर्षित होते आणि घरातील वादविवाद नष्ट होऊ लागतात. इथे जे काही उपाय सांगितले गेले आहेत ते परंपरेने चालत आलेले उपाय आहेत. तुमच्या घराच्या संरक्षणासाठी, तुमच्या संरक्षणासाठी, मुलाबाळांच्या संरक्षणासाठी तुम्ही जर हे उपाय केलेत तर तुम्हाला ते लाभी पडतील. नक्कीच तुमचे त्रास कमी होऊन तुम्हाला आनंदी जीवन जगता येईल. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन पहिल्यांदा आला असाल तर ओम स्वामिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा मौल्यवान वेळ दिल्याबद्दल तुमचे धन्यवाद. अशीच माहिती घेऊन पुन्हा एकदा भेटूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.